मिशन ऑपरेशन सिंदूर मधील मेजर हवालदार इंजिनियर जुपिटर माननीय श्री दादा महादेव केंगार हे भारतीय सेनेमधून अठरा वर्षे यशस्वी सेवा करून निवृत्त होत आहेत. नायब सुभेदार सागर पाटील, आयोजक, अखिल भारतीय पूर्वसैनिक सेवा परिषद माळशिरस तालुका यांच्या वतीने ढोल ताशा वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने गावातून मिरवणूक काढण्यात आली. सेवानिवृत्त कार्यक्रम भरवण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका दहिगाव येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी माननीय आमदार राम सातपुते, चेअरमन शिवप्रसाद फाउंडेशन श्री शरदबापू मोरे सर, दहिगाव पंचायत सरपंच सौ ऋतुजाताई मोरे, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली, राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष व प्रहार न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी श्री हेमंत जावीर सर यांनी होलार समाजाच्या वतीने स्वराज्य ग्राहक न्याय माहिती अधिकार पत्रकार यांच्या वतीने सेवानिवृत्त ऑपरेशन मिशन सिंदूरमध्ये देशासाठी सेवा देणारे मेजर माननीय श्री दादा महादेव केंगार पुढील आयुष्य चांगल्या पद्धतीने सुखरूप जावो अशा शुभेच्छा दिल्या. तसेच शिंदेवाडीचे होलार समाजाचे कार्यकर्ते महादेव बापू आयवळे हे यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.